संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सन दोन हजार पंचवीस हे वर्ष सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी म्हणजेच सातशे पन्नासावी जयंती वर्ष आहे. गोकुळ अष्टमीला अर्थातच पंधरा ऑगस्ट रोजी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासावी जयंती आहे. या पार्श्वभूमीवर सन दोन हजार पंचवीस हे वर्ष सर्व नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महोत्सव म्हणून साजरा करण्याबाबतचे परिपत्रक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाने जारी केले आहे. या शासन निर्णयाचे समस्त वारकरी संप्रदाय, संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान कमिटी व आळंदी ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात येत आहे. संत ज्ञानेश्वर यांच्या सातशे पन्नासाव्या जयंती वर्षाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिका आणि श्री ज्ञानदेव सेवा मंडळ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे येथील पाचपाखाडी या भागामध्ये भव्य दिंडीचे आयोजन करण्यात आले होते.